हाय, हॅलो, नमस्कार. आज खूप दिवसात येऊन मला आहे ना लक्ष्मीचं दर्शन झालं होतं सकाळी सकाळी. सो मी यांचे कपडे धुवायला टाकत होती तेव्हा मला ते थोडेसे पैसे मिळाले होते यांच्या खिशामध्ये आणि ते दोघंजण झोपलेली होती कारण यक्षची मॉर्निंग होती. सो मी लवकर उठले आणि त्याला ड्रॉप करून आले होते खाली. इकडे मी माझ्या इशूसाठी एक काढा बनवत होती कारण तिला खूप सर्दी खोकल्याचा त्रास होतो आणि खूप तिला कफ झाला. सो हा काढा ॲक्च्युली आम्हाला डॉक्टरांनीच रेकमेंड केलेला जेव्हा आम्ही तिला घेऊन गेलेलो एकदा तिला सर्दी खोकला झालेला तेव्हा. सो जेव्हाही तिला जास्त कफ होता ना तेव्हा मी तिला हा काढा देत असते. त्यामध्ये काही जास्त टाकायचं नसतं. ॲक्च्युली थोडीशी तुळशीची पानं, त्याच्यानंतर एकदम थोडं आलं आणि मग त्याच्यानंतरून थोडीशी हळदी पावडर असं मी टाकते आणि मग तिला देते. इकडे ह्या ज्या आहेत ना, ह्या गव्हर्नमेंट हॉस्पिटलच्या नर्स आहेत, ज्या पोलिओ वगैरे द्यायला येतात ना, त्या त्या काहीतरी इन्फॉर्मेशन घ्यायला आल्या होत्या. सो त्या घेत होत्या आणि हे त्यांना ती सगळी काही इन्फॉर्मेशन देत होते. इकडे मी माझ्या स्वयंपाकाची तयारी करत होती. सो कमी मटकीची भिजत घातली होती. सो हे बोलले की हां, तू आज ते फ्राय कर मटकी वगैरे, जेणेकरून आपला नाश्ता होईल. मग म्हटलं ठीक आहे, मी मटकी फ्राय करते नाश्त्याला. सो तुम्ही इडलीसाठी मला बॅटर आणून द्या. सो मी इडली सांबार जेवणासाठी करते. सो ते बोलले ओके ठीक आहे, मी आणेल बॅटर वगैरे म्हणून. मग काय, मी माझ्या इकडे कामाला लागली आणि इकडे मी सांबारची तयारी करत होती. इकडे माझी डाळ वगैरे शिजून रेडी होती आणि मी इकडे मटकी शिजायला टाकली होती, जी फ्राय करायची होती मला, फ्राय करायला ठेवली होती. आणि जेव्हा ते बॅटर आणायला गेले ना तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी घेऊन आले होते, कारण घरातला किराणाही जवळजवळ संपलाच आहे आणि हे सगळे खायचं संपलं होतं. आणि यक्ष केव्हा केव्हा मागत असतो काय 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 काय, सो ते त्याच्यासाठी हे सगळं काही घेऊन आले होते. मग मी ते सगळं जागच्या जागी ठेवून दिलं. इकडे माझी मटकी झालीच होती. त्याच्यानंतर मी सकाळपासून पाणी पिलं नव्हतं. मग म्हटलं चला आता थोडा वेळ मिळाला तर थोडंसं पाणी वगैरे पिऊन घेते. आणि मग मी इथे बसून इशूलाही खेळवत होती आणि मी पाणी पित होती आणि ती माझ्याकडे बघत होती. मी तिला ॲक्च्युली चम्मच देत होती, बट तिचा काही हात तोपर्यंत पोचत नव्हता. इकडे माझी मटकी झाली होती आणि मग काय छान असा आम्ही नाश्ता वगैरे केला. आणि मी यांना म्हटलं की आता मी माझ्या ऑफिसला स्टार्ट करते, ऑफिसच्या कामाला, तोपर्यंत तुम्ही यक्षला घ्यायला जा असं म्हणून. मग ते बोलले ठीक आहे. आणि मी त्यांना बोलली होती की इशूलाही तुम्ही सोबत घेऊन जा, कारण मग तिला तेवढंच थोडा वेळ उन्हातही उभं राहायला मिळतं. सो मग त्यांनी काय तिला पाणी वगैरे पाजलं आणि त्याच्यानंतरून ते तिला घेऊन खाली गेले. तोपर्यंत मी इकडे चहा वगैरे ठेवून घेतला. मग ते त्याला घेऊन आले. मग तो स्कूलमधल्या गोष्टी मला येऊन येऊन सांगत होता आणि त्याचं I card तुटलं होतं तेही मला दाखवत होता. मग मी त्याचं I card वगैरे बघितलं. मग त्याचे पप्पा त्याला बोलले की ठीक आहे बाबा, मी तुला लावून देईल तुझं I card व्यवस्थित असं. आणि त्याला भूक लागली होती. मग मी इकडे इडल्या ठेवायला घेतल्या. मी यांना म्हटलं की तुम्ही त्याचा ड्रेस वगैरे चेंज करा, हातपाय तोंड धुवा, तोपर्यंत मी माझ्या इडल्या वगैरे इकडे होतील. सो इकडे पटापट इडल्या वगैरे केल्या आणि त्याच्यानंतरून त्यांना तिघांनाही खायला दिलं. ॲक्च्युली इशूसाठी मी दुसरं केलं होतं, बट ती पण बसली होती. सो मी त्यांना म्हटलं खाऊ घाला थोडं थोडं. आणि इकडे ह्या दोघांचं असं काहीच असं चाललं होतं टेंट हाऊस बनवणं. आणि सुट्टी असली ना तर आमच्या घरात असंच चाललेलं असतं, असाच पसारा असतो. तो काहीतरी सांगतो त्याच्या पप्पांना आणि त्याचे पप्पा तसंच करतात. सो यांचं हे असंच खूप वेळ चाललेलं होतं. सो आजसाठी एवढंच. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Thank you.